हा.
तू मागच्या वेळेस आलती ना बर्थडेले?
हो, आज तर मला सकाळीच आठवण आली, ते आईला मी सकाळीच फोन लावला.
मला तुमच्या सगळ्याची सकाळी सकाळी आठवण आली होती. मागच्या वेळेस किती चांगलं वाटतं केलता.
बरं, मग आता आम्ही सगळेजण तुझ्याशी बोलून राहिलो ना, मग तू आज लढू तर नको ना कमीत कमी.
नाही गमून राहिला आजी.
गमून नाही राहिला?
नाही. नाही, मी लय म्हणत होती मी तुमच्यासोबत कोणासोबत चांगली नाही वागली तर यायच्या नावानं.
हो. तुला चांगल्यासाठी पाठवलं की खराबसाठी पाठवलं?
चांगल्यासाठी.
मग लढत असतात का चांगल्यासाठी पाठवल्यावर? तुला तर ते आईवर गर्व व्हायला पाहिजे की माझ्या मम्मीनं माझ्यासाठी काय नाही काय काय केलं.
तर स्वराचा वाढदिवस झालेला आहे, हे तुम्हाला भरपूर जणांना माहिती आहे. आणि मी ती रेकॉर्डिंग टाकली नाही, परंतु मला काल लाईव्हवर कॉमेंट आले की ताई आम्हाला ती रेकॉर्डिंग ऐकायची आहे, तू टॉक. म्हणून माझे जे ऑडियन्स आहे, जे मला त्यांचं समजतात किंवा माझ्या मुलीवर त्यांचं प्रेम आहे, तर त्या लोकांसाठी मी रेकॉर्डिंग टाकत आहे. आणि कसं आहे, त्या दिवशी 1 तास म्हणजे बोलणं झालेलं आहे, तर कट करू करू थोडी थोडी रेकॉर्डिंग मी टाकणार आहे. कारण रेकॉर्डिंग मी याच्यासाठी करत असते, कारण मुलगी हॉस्टेलला आहे, त्याच्यामुळे प्रत्येक कॉल रेकॉर्ड करणे अनिवार्य आहे, त्याच्यामुळे रेकॉर्डिंग करते मी. आणि त्याच्यानंतर कसं आहे की म्हणजे जर कधी असं वाटलं स्वराचा आवाज ऐकायचा आहे तर तेव्हासुद्धा ऐकून घेते. तर या रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही बघू शकता की स्वराचं म्हणजे एक अटॅचमेंट वाढलेली आहे आईबाबाविषयी. आणि मला इतकी रिक्वेस्ट करत आहे ती की आई तू 14लाच ये, 14लाच ये. आणि मला कसं माहिती नव्हतं की बाबा बड्डेच्या दिवशीसुद्धा समजा तिथं जर मी गेली असती तर त्यांनी मला 3 ते 4 तासासाठी स्वराला दिलं असतं आणि त्याच गावात जाऊन कुठंतरी हॉटेलमध्ये जाऊन आम्ही पार्टी वगैरे केली असती. आणि मला ते माहिती नव्हतं, नंतर माहिती पडलं कॉल थ्रू. तर त्याच्यामुळे मला अजून तू सुद्धा त्या गोष्टीचा पश्चाताप होत आहे की मी स्वराला भेटायला का गेली नाही. पैशाचा काही विषय नव्हता, परंतु आता 10-15 दिवसांनी सुद्धा आम्ही पुन्हा भेटणारच आहोत. तर या रेकॉर्डिंगमध्ये बघा आजी नातीचं प्रेम आणि माझ्या मावशीने माझ्या स्वराला किती छान पद्धतीने समजावून सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर चला सुरू करूया.
मग तू लढून कोण राहिली? आज तर तुझा बर्थडे आहे.
मला नाही गमून राहिला आजी.
गमून नाही राहिला?
नाही. नाही, मी लय म्हणत होती मी तुमच्यासोबत कोणासोबत चांगली नाही वागली तर यायच्या नावानं.
हो. बरं, रडू नको. पहिले मी गोष्ट ऐक शांत. पहिले असं पूस, आजचा बर्थडे आहे ना? हा, मग आज लढू नको. पहिले तर तुला बर्थडेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
हा, मग आज बर्थडेच्या दिवशी लढत असतात का? गुड गर्ल आहेस ना तू?
हा.
मग हुशार लेकरं कुठं लढत असतात का?
नाही.
मग त्या मम्मीनं तुला चांगल्यासाठी पाठवलं की खराबसाठी पाठवलं?
चांगल्यासाठी.
मग लढत असतात का चांगल्यासाठी पाठवल्यावर? तुला तर ते आईवर गर्व व्हायला पाहिजे की माझ्या मम्मीनं माझ्यासाठी काय नाही काय काय केलं.
मी आज चांगले अभ्यास करतो इथं. मी पुढच्या वर्षीपर्यंत ना एकदम चांगला अभ्यास करेन.
हा मग आम्हाला टीचरनं सांगितलं पाहिजे की तुमची स्वरा खूप चांगली अभ्यास करते, चांगली मुलगी आहे, अशी राय चांगली. ते आता तू यावर्षी नवीन वर्ष आहे म्हणून तुला गमत नाही बाई. हा
पण आज मी पुढच्या वर्षीपर्यंत नाही राहू शकत, मला नाही गमत राहिलं.
गमून नाही राहिलं.
नाही, सगळे नवीन नवीन लेकरं ऑगस्ट महिन्यात चालले रक्षाबंधनले.
बरं पुढच्या वर्षी. बरं आता नाही तरी तुला अजून येता याच लागते ना, आता सुट्टी राहते ना तुला 8-10 दिवसाची.
हो.
हा मग तेव्हा ये, अजून तो मन येऊन जाते. आता पाहिजे आईने एवढा मोठा खर्च केला बाई, मग आता काय करतं पाहू पुढच्या वर्षीची पुढच्या वर्षी कसं.
हो, मला मी पुढच्या वर्षी निघतो. मी सगळं पैशाची काळजी आहे मला.
हां मग ते आता तू सांगते चांगल्यासाठी पाठवलं ना तुले, मग तू चांगली राह, चांगला अभ्यास कर. तिच्या सगळ्या टीचर लोकांनी त्या मम्मीला असा फोन केला पाहिजे की तुमची स्वरा खूप चांगली राहते, खूप अभ्यास करते.
हो.
हां असं रडा नाही बाई. आता तू कधी गेली नाही ना कुठं म्हणून तुला गमत नाही, पण आता तिथच्याच लेकरायले मैत्रिणी मित्र असं काही असं समजून आपल्याला राहायला लागते, आपले दिवस काढायचे.
आजी पण काय करा आता, मला घरची आठवण येऊन राहिली तर.
बरं पहिली गोष्ट तू आजच्या दिवशी काहून एवढी रडून राहिली? आता तुला जाऊन किती दिवस झाले?
2 महिना होत आला.
हां मग अजून आता तर तुला गमायला पाहिजे चांगलं, तू आता खुशीनं चांगलं सगळं चांगलं सांगायला पाहिजे.
अरे मला आजी इथं थोडं थोडं गमते, पण घरचे आवाज ऐकला लय आठवण येते. लेकराचे मम्मी पप्पा नाही भेटायला येतात तर मग तू.
हां मग ते जवळ आहेत ना बाई. हे बघ, ते लेकरायचे मम्मी पप्पा जवळ आहे, ती मम्मी किती दूर आहे तो पाहिलं ना. आता स्पेशल गाडी करून गेलते ना तुम्ही. मग आता तुझी मम्मी जर 8 दिवसाले आणि 15 दिवसाला जर तिकडे येईल तर इकडचं कसं होईल बाई?
हो.
मग तिला तुलाही पैसा पुरवा लागते, बाबूलाही पाहा लागते.
म्हणून तर मी पुढच्या वर्षीच निघणार आहे. मला कोणत्याही शाळेत चाललं तरी टाकते.
बरं बरं आपण पुढच्या वर्षीची पुढच्या वर्षी सात पण या वर्षी तर तू चांगला अभ्यास कर.
हो.
हा मग कशी आहे तुझी
हॅलो
हा
तब्येत कशी आहे तुझी?
मम्मी,
हा बोल.
15 ऑगस्टला तू प्रोग्राम पाहायला येणार आहेस का?
हो हो येणार आहो.
हो, मग तेव्हाच बॅग आणतो.
हो हो, बॅगा आणतो मी तुये. बोलते आजीसोबत पहिले.
हॅलो आजी.
तुझी तब्येत चांगली आहे?
हो.
जेवण गिवण कसं भेटते व, चांगलं भेटते?
चांगलं भेटते, भाज्याच चांगल्या नसतात. घरची आठवण येते मला भाज्या खायच्या वेळेस.
आता ते काय मम्मी होय का बाई, तू एकटी आहेस का तिथं? आता किती सारे लेकरं आहेत, तेही लेकराईला आठवण येत अशीन, तेही वाटत अशीन असं. मग असा एकटी आहे का तू आता तशी विचार करणारी, सांग बरं.
नाही.
त्या बाकीच्या लेकरं तुझ्यापेक्षा तर किती लहान लहान आहेत तिथं. तुझी मम्मी सांग सर्व. आता तुला मग कसं वाटते की घरच्याचा आवाज आहे का? मग दर मंगळवारी तुझी मम्मी तुझ्यासोबत बोलते, आजी बोलते, पप्पाही बोलतात वाटते.
हम्म.
मग आता 7 दिवसातून तर तुला आवाज ऐकायला भेटतो आणि आता यायलाही भेटते आपल्या इथं.
हम्म.
मग असं रडाव काय, रडल्यानं तर मग काय फायदा त्या झाला एवढा मोठा त्याग करून जीवाचा त्या.
मी नाही का महालक्ष्मीच्या वेळेस मी मम्मीला म्हणतो की मला घरी आणायला इथं सुट्ट्या भेटतात.
हो हो, तुला लग्नाले आणतो ना मी, लग्नाले प्रतिभा मावशीच्या इथं लग्नाला जाऊ आपण.
बरं बरं, तुझ्या मम्मीला पाठवून
हा.
प्रतिभा मावशीच्या इथं लग्नाले जाऊ आपण, तेव्हा सुट्ट्या काढतो मी. तू टेन्शन नको घेऊ, सुट्ट्याचं टेन्शन नको घेऊ तुम्ही, बरोबर काढतो. हा बोल.
यहाँ पे हम दीदी जी. हाँ, मम्मी ने. हॅलो.
हा बोल.
तर नाही का मम्मा, तू 15 ऑगस्टला येशील की नाही तर 14 तारखेला मला भेटतो. आणि नाही का मग नाही का आउटिंग भेटली 1 घंट्याची तर करजो.
हो हो, करीन करीन.
हा, 15 तारखेला.
ते सगळं करते तू, फक्त चांगली राहते, सर्वच करते आणि तुला आणती भेटते तिथे.
हम्म.
आजी.
हा.
तू मागच्या वेळेस आलती ना बर्थडेले.
हो, आज तर मला सकाळीच आठवण आली, ते आईला मी सकाळीच फोन लावला.
मला तुमच्या सगळ्यांची सकाळी सकाळी आठवण आली. मागच्या वेळेस किती चांगलं वाटतं केलता.
बरं, मग आता आम्ही सगळेजण तुझ्याशी बोलून राहिलो ना, मग तू आम्ही लढू तर नको ना, कमीत कमी लढू नको ना.
हा, तिले म्हटलं मी आपण रक्षाबंधनले मस्त बड्डे करू, अजून काय पाहिजे?
तू इथं आल्यावर आपण अजून त्या बड्डे करू ना. आज तर बरं त्या मम्मीनं मुद्दामच नसन काही केलं, मग त्या बाबूचाही नाही केला त्या याच्यानं तू नव्हती तर.
स्वयंपाकही नाही केला अजून, अजून म्हटलं स्वयंपाकही नाही केला, काय सांगू तुले.
त्या स्वराजचाही बड्डे नाही केला हो तिनं, स्वरा.
मला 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 भावासोबत राहायचं, मी नाही गंदे वागत होती तुमच्या सगळ्यांसोबत.
मग तू इथं आता येशील की नाही रक्षाबंधनले, तेव्हा चांगला बड्डे करू तू म्हणशील तसा, पण आता तू रडू नको.
हा.
हा, मग अशी रडली तर मग काय, आजच्या दिवशी जर तू लढत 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 आम्हाला तुझी सगळी खुशाली सांगून राहिली, मग काय कामाची गोष्ट झाली?
नाहीच घालते मी तुमच्या सगळ्यांना म्हटलं होतं मी जातो, मी जातो.
पुढच्या वर्षी इकडे दुसरीकडे तुला जवळपास टाकायला लावीन मी तिले. तू यावर्षी तिथं गेली ना आता चांगली राह.
अकोटच्या शाळेत मध्ये टाका मला, अकोटच्या शाळेमध्ये टाका मला.
हा, ते पुढच्या वर्षी पाहू आता. पण तू आता तिथं आहेस ना यावर्षी, तर तिथून शिकून तर घे काय काय शिकायला भेटते तुला. तुला बाहेरची दुनियादारी समजते की नाही बा, लेकरं कसे राहतात तिथं लहान लहान आपल्यापेक्षा, ते कसे राहते असतील त्याच्या आईबाबाला सोडून. पाहिजे त्या डोळ्यानं तिथं दिसतात ना आता. तिसरी चौथीपासून आहे म्हणते ना लेकरं, मग किती लहान आहेत पाय तुझं तर सर्व हाताने येते त्या लेकरायला काय तिथे.
इथं फक्त हे शाळा असते आणि तेही रविवारी म्हणजे शनिवारी मोठ्या मंदिराला नेतात, ते मंदिर अंदरच आहे शाळेच्या,
हाव का?
बाहेर काहीच पाहू नाही देत.
झोप गीप लागते तुला रात्रीची की भीती वाटते?
झोप चाल लागते पण रात्राला मम्मी पप्पाची आठवण येते.
हो का? मम्मी पप्पा काय आता नेहमी त्या सोबत राहत जातील का बाई? तुला आदत टाका लागेल ना एकटीला राहायची. आता हे नवीन वर्ष आहे, तो पहिलंच वर्ष आहे म्हणून तुला तसं वाटते, पण तू जर शिकशील तर तुला फायदा होईल ना. उद्या कोणी कोणाचं नाही, मामा ना मामी ना आजी ना आबा. जसं ते आईनं स्वतः करते आता सगळं आहे का तिला आधार कोणाचा, मग तसं तुला स्वतःच करा लागेल ना. तू पुढे कोण नाही करत ना पप्पा ना टप्पा.
हो.
हा मग त्यासाठी तुला शिका लागेल, मोठं व्हा लागेल, चांगल्या मार्कानं पास व्हा लागेल. याची आठवणी करून काय करतं? उद्या हेही म्हातारे झाले की तुझ्या काही कामाचे नाही ते. आ
मी काय करू, मला आदत लागली त्याच्याजवळ राहायची.
आठवण लागली तर अशी आठवण करायची मनात नाही आणि देवाला म्हणायचं सगळ्याला सुखी ठेव, त्याच्या मागं मले ठेव असं म्हणायचं.
हो.
आठवण करून आणि लढून ते मम्मी पप्पा त्यापाशी नाही ते. ह्या विचार कर की आपला पप्पा जर असता तर आपल्याला आपले हे एवढे ख्वाहिश एवढी अरमान कोणतीच पुरी नसती झाली.
नाही.
मग तुला त्या पप्पाचं माहीत आहे, त्या आईचं माहीत आहे की आज का आपल्या मायच्या ज्यानं आपल्याला हे दिवस पाहायला भेटून राहिले, हा विचार कर ना तू. हा आणि पुढे ते आईच काय तुला जिंदगीभर टिकीन काय?
हो.
तिच्याच्यानं काय जिंदगीभर कामच होईन काय?
नाही.
मग तू शिकून मोठी होय, नोकरीवर लाग, चांगल्या मार्कानं पास होय, असं त्या मनात ही आठवण आणत जाय. आई बाबाची आठवण केल्यापेक्षा की नाही आपल्याला चांगले मार्क पाडा लागतात, चांगलं शिका लागते, एखाद्या जॉबवर लागा लागते, पैसा कमावा लागते ना आपल्याला आपल्याच पायावर उभं राहावं लागते, अशी आठवण करत जा ना तू. हे मम्मी पप्पाची आठवण एका कोपऱ्यात ठेवत जाय.
मम्मी पप्पाची आठवण आली.
पण मी काय करत असते इथे, इथं कधी आता काकू कामाला येतात तर तुझी आजीची मम्मीची सगळ्याची आठवण येतात. इथं जे कामाला येत असतात त्यांना पाहून.
हो, काही आठवण नको करत जाऊ. आता असं समजत जाय की आपल्याला बाहेर आलो ना आपण तर आपल्याला काहीतरी बनवून दाखवायचं, काहीतरी मम्मीला शिकवून दाखवायचं.
हो.
हा, तुला माहीत आहे ना, ना तुझ्या पप्पा त्या कामी पडे ना पुढे तुझी मम्मी ते आता तिच्या ज्यानं होईन तेव्हाच करीन ते.
हं.
मग तिला आता उद्या स्वराज मोठा होईन, तिले त्याले शिकवा लागीन.
हं.
मग मग आता तू मोठी आहेस ना, समजदार आहेस ना, मग तू चांगली शिक, चांगल्या जॉबवर लागजो पुढे मोठी झाली की.
हं.
मी अशी मम्मी पप्पाची आठवण येते आणि असं होते अशात मी दिमाग घालू नको.
हं.
तिथं काय शिकवतात कसं शिकवतात याच्यावर लक्ष दे. आणि आठवण आली तरी आठवण असं समजायचं की आपल्याला काहीतरी बनायचं.
हो.
हा, आठवण आल्या नाही तर काय तुला कायमचं नेऊन सोडलं का तुला सुट्ट्या येत नाही याच्यात त्याच्यात ते आणतेच ना, नाही तर ते येईन भेटीले.
हो.
हा, मग आता लढू नको अजिबात. आज बड्डे आहे ना तर
नाही. हो.
बिलकुल डोळ्यातला आसू नाही टाकायचा.
नाही.
आज काय जेवली मग तू?
आज कवड्याची भाजी, पोळी, वरण भात.
मग सगळं तिथं जे आवडत नसन तेही जेवून जेवायचं, काहून की हे पाय जेवशील नाही तर तुझी तब्येत खराब होईल. आणि तिथे मम्मी नाही तुझी रातभर डोक्याला बाम लावून देईन आणि हातपाय दाबून देईन दवाखान्यात पटकन.
हं.
बरं तिथं असतेच सोयी सुविधा म्हणा, पण तरी पण नाही तर मग मी हे नाही खात, मी ते नाही खात, हिच्यासारखं नाही करायचं.
हं. नाही, इथं सगळं खा लागते.
हा, खा लागते ना. मग असं चांगल्या लेकरासारखं मस्त जी मन लावून अभ्यास कर. आणि आम्हाला असं समजलं पाहिजे की नाही स्वरानं खरोखर दूर गेली पण नाव कमावलं.
हं.
हा, आणि हे पप्पाची मम्मीची आठवण करून काही फायदा नाही. पप्पा मम्मी लागले कामाच्या मागं, काहून की आता ते काम नाही करतील तर कमावतील काय, आणि कमावतील तर तुम्हाला लावतील.
हं.
आम्हाला आठवण नाही येत काय? मला तो सकाळी चालती, मी लावला तिले फोन, विचारत असतो येते का तिचा फोन काही. तिथं माय होय, तिले तर रोज येत अशी ना आठवण. मग ती अशीच लढते काय?
नाही.
मग आता पायल पाय बरं, पायल आपली पायल दिदी राहिली नाही का तिच्या मायबापाला सोडून इकडे आपल्याजवळ?
हं.
मग काय बरं तिनं 10 वर्ष कसे काढले असतील इथं? आता लढू नको, चांगली राह, चांगला अभ्यास कर. हा, येते तुझी मम्मी कधी येणार आहे 15 ऑगस्टला?
हं.
14लेच जातो मी, 14लेच जातो.
14 येणार आहे.
ते म्हणते मला 14ले भेट, आणि तसं एका दिवसात जाणं येणं होत नाही ना, मी 14लेच जाणार आहे इथून.
हा, मग 14ला येतेच तुझी मम्मी ना. आता असं नेहमी नेहमी पप्पाची आठवण येते आणि मम्मीची आठवण.
हं.
Hello mummy.
हा, बोल बाळा.
ते ब्राऊन कलरची छोटी वाली बॅग आहे की नाही?
हा.
ते आणजो.
हो हो. मावशी, तिकडूनच कट कर तू.
आणि मम्मा.
हा.
हे पाय, मी इथं नाही का, म्हणजे आमचं आता फक्त एक पेपर राहिला, ते सोमवारी होणार आहे.
हा.
आणि मग सोमवारी झाला की नाही का, मग आम्हाला मंगळवारपासून राख्या बनवणं सुरू करायला लागतात.
हा का स्वरा, तिथं ते मंदिरात भेटायला नेतात म्हणे, मले ते स्तुतीची आई सांगे, तर तिथं म्हणे काही पॅरेंट्स त्या मंदिरात भेटायला येतात म्हणे, तिथले जे पॅरेंट्स आहेत ते.
हाव.
हाय ना?
हाव.